shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपले स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. क्रीडा व युवक कल्याण मंत्र्यांच्या उपस्थितीत बुधवारी मंत्रालयात झालेल्या बैठकीत नगरच्या वाडिया पार्कमध्ये अत्याधुनिक सुविधा निर्माण करण्यासाठी पंधरा कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून खेळाडूंसाठी सुविधा पुरवण्यात येणार असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे हे नगर दौऱ्यावर आले असता त्यांनी वाडिया पार्क संकुलनाची पाहणी केली होती. त्यावेळी वाडिया पार्कसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा झाली होती. त्यानुसार मंत्री बनसोडे यांच्या उपस्थितीत मुंबईत झालेल्या बैठकीत वरील निर्णय घेण्यात आला आहे. एक्सपायर झालेल्या मालाचे पैसे दे असे म्हणत रस्त्यात अडवून एकाला लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौकात घडली. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृणाल विषय भगत असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव असून याबाबत राजेश प्रेमराज बांठिया यांनी फिर्याद दिली आहे. आधीच आर्थिक अडचणीत असलेली महापालिका मार्च एंडच्या तोंडावर आणखी आर्थिक गर्तेत अडकली आहे. जलसंपदा विभाग, महावितरण यांनी बिल वसुलीसाठी मनपाला आधीच नोटीस बजावून वीज पुरवठा खंडित करण्याचा व पाणी बंद करण्याचा इशारा दिला आहे. आता चार महिन्यापासून बिल न मिळाल्याने कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदारांनीही दहा मार्चपासून काम बंद आंदोलनाची नोटीस धाडली आहे. शाळा महाविद्यालयाच्या आवारात शंभर मीटरच्या आत गुटखा, मावा, मद्य विक्री बंद आहे. तसेच राज्य शासनाचे परिपत्र आहे. तरीही नगर शहरात शाळा महाविद्यालयाच्या आवारात अवैध गुटखा व मावा विक्री जोरात सुरू आहे. गेल्या सहा महिन्यांपूर्वी शहरातील सीताराम सारडा विद्यालयाच्या प्रवेशद्वारातील तंबाखू व पानटपरी हटवण्यासाठी पोलीस व महापालिकेकडे तक्रार केली होती. शाळा महाविद्यालयाच्या आवारात गुटखा विक्रीला बंदी असताना कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्रास गुटखा व मावा विक्री सुरू आहे. सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांच्यावर हल्ला झाल्यानंतर पोलिसांनी शाळेच्या परिसरातील टपऱ्यांवर कारवाई केली. मात्र आता पुन्हा गुटखा व मावा विक्री तेजीत सुरू आहे, तर पोलिसांकडून सोयीस्कर दुर्लक्ष केलं जात आहे. नगर शहरातील केडगाव उपनगरातून दोन शाळकरी मुलींना कोणीतरी आमिष दाखवून पळून नेल्याचा गुन्हा कोतवाली पोलिसांना दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हटले आहे की मंगळवारी व्यवसायानिमित्त बाहेर गेलं असताना त्यावेळी मुली त्यांच्या आई घरी होते. दुपारी घरी जेवणासाठी आल्यानंतर घरात मुली दिसल्या नाही. त्यांच्या परिसरात शोध घेतला, नातेवाईकांकडे तपास केला, परंतु मुली आढळून आले नाही. दोन्ही मुली नववीत असून शहरातील माळीवाडा परिसरातील शाळेत शिकत होत्या. शहराच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.